नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. नवीन आशा आणि जीवन, एका अनाथ मुलीची कथा. भाग एक, अनाथपणाचा अंधार. कोकणातील एका लहानशा गावात वादळासारखं दुःख घेऊन आलेली एक लहान मुलगी होती. तिचं नाव होतं कावेरी. वय फक्त अकरा वर्ष. डोळ्यांत दुःखाचा समुद्र, चेहऱ्यावर भोळेपणाचं सावट आणि मनात आईवडिलांना गमावण्याचं दुःख. कावेरीचं बालपण फारच वेदनादायी होतं. तिचे आईवडील एका अपघातात मरण पावले होते आणि त्यानंतर ती एकटीच उरली. कोणताही नातेवाईक नव्हता. गावातील काही लोक तिला थोडंफार जेवायला द्यायचे, पण कोणीही तिला कायमचा आसरा दिला नाही. दिवस लोटत गेले. ती मंदिराच्या पायऱ्यांवर झोपायची, कधी गावातील विहिरीजवळ तर कधी एखाद्या झाडाखाली. भाग दोन, गरीब पण प्रेमळ माणसं. एके दिवशी गावातल्या जुन्या पायवाटेवरून जात असताना तिच्या मागे एक म्हातारी बाई लागली, मायाबाई. मायाबाईचं वय पन्नाशीच्या पुढे होतं. तिचा नवरा गणपत एक गरीब शेतकरी. त्यांचं स्वतःचं काही नाही, पण मन मात्र सोन्यासारखं. अगं पोरी, कुणाची आहेस तू? मायाबाईनं विचारलं. कावेरी काहीच बोलली नाही. डोळ्यांतून फक्त पाणी गळत होतं. मायाबाईनं तिला आपल्या घरात नेलं. घर म्हणजे गवताचं छाप्पर, चुलीवरचं स्वयंपाकघर, दोन मांड्याचं खोली आणि हळूवार बोलणं. गणपतला कावेरी पहिल्यांदाच पाहूनच तिची ओढ लागली. बघ मायाबाई, ही आपलीच पोरगी आहे आता, तो म्हणाला. भाग तीन, नव्या घरातले दिवस. गणपत आणि मायाबाई गरीब होते, पण त्यांनी कावेरीला आपली मुलगी म्हणून स्वीकारलं. रोज सकाळी ती शाळेत जायला लागली, शेतात जाऊन आईबाबांना मदत करायची. ती स्वतःला उपयोगी वाटू लागली. शेजारी, गावकरी आधी तिला अनाथ म्हणायचे, पण आता ती गणपतची मुलगी म्हणून ओळखली जायला लागली. एक दिवस शाळेत तिच्या शिक्षकांनी विचारलं, कावेरी, तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे? ती म्हणाली, माझ्यासारख्या मुलांना सांभाळणारी एक आई व्हायचंय. संपूर्ण वर्ग स्तब्ध झाला. तिचं बोलणं खऱ्या अर्थानं हृदयस्पर्शी होतं. भाग चार, संघर्षाचं युग. गणपतच्या शेतात पिकं नीट येईनात. पावसाने दगा दिला. मायाबाई आजारी पडली. पैसे नव्हते, पण कावेरीनं हार मानली नाही. शाळेनंतर ती गावातली वयोवृद्ध बायका, आज्यांचं पायदुखीचं मालिश करायची, त्यांना जेवायला मदत करायची आणि काही पैसे कमवायची. ती पैसे साठवत होती मायाबाईच्या औषधांसाठी आणि स्वतःच्या शिक्षणासाठी. गणपतला तिचा अभिमान वाटायचा. आपण गरीब असलो तरी देव आपल्याला ही परी पाठवली, तो नेहमी म्हणायचा. भाग पाच, आशेचा किरण. एका वर्षी शाळेने शिष्यवृत्ती परीक्षा घेतली. कावेरीने खूप मेहनत घेतली आणि संपूर्ण जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला. गावात जल्लोष झाला. ती आता तालुक्याच्या मोठ्या शाळेत जाणार होती आणि तिचं शिक्षण सरकारच्या मदतीने मोफत होणार होतं. एक समाजसेवक गावात आला आणि म्हणाला, ही मुलगी अनाथ असली तरी तिचे आईबाप आता गणपत आणि मायाबाई आहेत.
आम्ही तिचं पुढचं शिक्षण आणि राहणीची जबाबदारी घेऊ. गणपत आणि मायाबाई दोघं रडले सुखाच्या अश्रूंनी. भाग सहा, मोठं स्वप्न. कावेरी आता सोळा वर्षांची झाली होती. ती आता शहरात राहत होती. तिथं तिनं समाजशास्त्र शिकायला सुरुवात केली. दर सुट्टीत ती गावात परत यायची आणि मायाबाईसाठी चपला, गणपतसाठी नवीन धोतर आणि शेजारच्यांसाठी मिठाई घेऊन यायची. गणपत आजारी पडला, पण तो म्हणायचा, माझी पोरगी डॉक्टर नाही, पण ती माझी औषध आहे. ती आता मोठं स्वप्न बघत होती, गावात एक अनाथ मुलींसाठी शाळा काढायची. मायाबाईचं नाव द्यायचं मायाबाई बालगृह आणि विद्यालय. भाग सात, परत आलेली मुलगी. वीस वर्ष झाली. आता कावेरी स्वतः एक यशस्वी समाजसेविका झाली होती. तिचं स्वतःचं एक संस्थान होतं, जे हजारो अनाथ मुलींना शिक्षण, निवारा आणि प्रेम देत होतं. गणपत आता नव्हता, पण मायाबाई अजून होती. वय झालेलं, पण चेहरा तेजस्वी. कावेरीनं तिच्या संस्थेच्या उद्घाटन दिवशी मायाबाईला मंचावर नेलं आणि सर्वांसमोर म्हटलं, ही माझी आई आहे, जिनं मला अन्न, आसरा आणि प्रेम दिलं. मी अनाथ नव्हते, कारण मला मायाबाई होती. सगळं सभागृह टाळ्यांनी दुमदुमलं. भाग आठ, प्रेरणा. कावेरीची गोष्ट आता अनेकांच्या हृदयात जागा करून गेली होती. अनाथ असणं म्हणजे संपणं नाही, गरिबी म्हणजे अडथळा नाही आणि आईवडील असणं केवळ रक्ताचं नातं नाही, ही शिकवण तिच्या आयुष्याचं सार होतं. अंतिम शब्द. कावेरीसारख्या मुली समाजात लाखो असतात. त्यांना गरज असते फक्त प्रेमाच्या हाताची, सुरक्षित आसऱ्याची आणि एका आईवडिलांच्या मायेनं भरलेल्या हाकेची. कावेरीच्या आयुष्याने एक संदेश दिला, ज्यांचं काहीच उरलेलं नसतं त्यांनाही काहीतरी बनता येतं, जर कोणीतरी हात द्यायला तयार असेल तर. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग, आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.